नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील Sheti ani barachkahi या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नदीचं तर पूर पाहू शकता तुम्ही, केवढी नदी भरलेली आहे. ॲक्च्युली आम्ही काय करतो, ही नदी पार करून नदीतूनच जातो आम्ही, पण एवढा पा पाणी भरलं आहे तर आम्ही लॉंगकट असं जातो आहे, डोंगराच्या रस्त्याने जातो आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत आम्ही कसा प्रवास करतो आहे ते पाहायला.
तेरीची भाजी,
अरे वा, मस्त मस्त. मला पण हा थोडीशी, हा जराशी मला पण द्या, एक जुडी मला. ह्याच्यात काय टाकतात?
वालाची डाळ, बिरडा बिरडा वालाची मस्त.
मस्त लागतं काय? ए मला पण हो थोडीशी.
आम बघितलीस तर मस्त. ये चटणी वाटते. तुला जराशी अशी
ह्या मावशीच्या डोक्यावर आहेत ना ती मला. अगं हळू
हे जराशी उपटले बघ तुला.
असू दे, पकड तुझ्याकडं, नंतर घेत.
बस झाले एवढे. अरे
अरे
चल चल.
ही वेल आहे ना, ही बघ, ही दरवेळेस असतं, हिला मस्त फुलं लागतात.
हम्म दिसतंय पण मस्त.
हा, आज जंगलातून सफारी आमची. मस्त दिसते बघा पाणी कसं वाहतोय. ए कालू, काय ये ये, हा आमच्या कालू. अशा तू नाही काढस
काय रात्री खाल्ली.
मग मला, मग मला हा ए मला पण जरा हो.
नको मारू.
अरे तुला नेलं असतं आता बघ. तर हे लॉंगकट आहे आम्हाला, पण काय हे रानातून तर रानातून, पण नदीतून पळीतून जाऊ शकत नाही ना, म्हणून रानातून इकडून चालले सगळे. कुठं
हे तिकडे आमचे ते झालं.
हा, मला पाच सहा दिंडे भेटले तरी बस होते. अ धर्माबा थांब.
दिंड दिंड उपट असते बघ त्याला इकडं
हा?
शर्ट आणून लावला तुला.
मग शेठचा बघ किती जीव माझ्या येऊन थांबलाय ना शेठ.
असं असं आला ना.
हो.
हो.
ती गँग काय ग पोरींनो, कशा येऊ? बरे येऊ ना?
कोणी बोलत पण नाही. आंबेर बितेर मारे हे.
हा मला दिलीच ना दिंडे पण पाहिजे मला, तेरी भाजी पाहिजे, कोण नाही देत हो.
दिंडा हवा
मला वाटलं तू तरी काढशील.
दिंडा आपल्या तिकडं.
हो मग.